तर आपल्यासोबत अतिशय सर्वसाधारण कुटुंबातील दाम्पत्य आहे. सौ संगीता शामराव गायकवाड ह्या नगराध्यक्षपदासाठी उभा आहेत आणि त्यांचे पती देखील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहेत नेमका गेवराई शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी ते उभा आहेत. काय सांगाल नेमका काय भूमिका या निवडणुकीच्या पाठीमागं? आज गेवराईची ओळख पवार आणि पंडित कुटुंबियाकडे पाहून होते, मात्र तुम्ही सर्वसाधारण कुटुंबातील आज निवडणूक लढवण्यासाठी पुढे आलात.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या गेवराई नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहोत. आम्हाला काही राजकीय वारसा नाही, आमच्या पाठीमागे काही नाही. एकदम सर्वसामान्य कुटुंब आहे आमचं. का आम्हाला कोणाचं राजकीय वलय नाही, काही नाही आजपर्यंत. तर एक सर्वसामान्यावर जो काही अन्याय होतो शहरात, एवढ्या भरपूर प्रमाणात गव्हर्मेंटकडून नगर परिषदेला फंड येत आहे, त्या फंडाची विल्हेवाट हे प्रस्थापित जाणून बुजून म्हणावं तसा विकासावर भर देत नाहीत ना पैसा खर्च करीत नाहीत. या गेवराई शहरात आम्ही 3 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी अहोरात्र आमचा लढा चालू आहे. भव्य आपल्या गेवराई शहरातच्या वैभवात एक चांगलं एक भव्य दिव्य स्मारक व्हावे ही आपल्या सर्व जनतेची इच्छा आहे. गेवराई शहरातल्या या 15,000 लोकांनी छत्रपती स्मारक होण्यासाठी सह्या केल्या आहेत. आपले नाव, मोबाईल नंबर, आधार नंबरसहित या 15,000 लोकांनी सह्यानिशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनात दिलेले आहेत. याबरोबरच गेवराई परिसरातल्या 30 ते 35 ग्रामपंचायतच्या सरपंचांनी ठराव घेऊनसुद्धा आम्हाला ह्या छत्रपती स्मारक उभारणीसाठी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे.
बरं, आज तुम्ही स्मारकासाठी आंदोलन करतायत, लढतायत आणि आज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत, पण एकीकडे पवारांची आणि पंडितांची ताकद आहे, तुम्हाला वाटतं त्यांच्या ताकदीसमोर तुम्ही टिकता?
हो, आम्ही निश्चितच टिकणार. आम्हाला सर्वसामान्यांचा आत्मविश्वास आहे, त्यांचा पूर्ण आम्हाला सपोर्ट आहे की आम्ही या प्रस्थापितांना आता ही ही जी सत्ता आहे यांची एक हाती ही आम्ही उलटून टाकणार आहेत, अशी सर्वसामान्य मतदारांची भावना आहे. आमचा डोर टू डोर गल्लीबोळात मतदारांशी आम्ही भेटीगाठी आमच्या चालू आहेत. मतदारांचा प्रचंड प्रमाणात आम्हाला प्रतिसाद आहे, चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आम्हाला मतदार राजा हा भरभरून मतदान आमच्या झोळीत टाकणार आहे.
बरं, काय सांगाल अजून काय समस्या आहेत नेमका गेवराईकरांच्या?
आपल्या गेवराई शहरात सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही उद्योग व्यवसायासाठी, नोकऱ्यासाठी असे उद्योग व्यवसायाचे आम्ही एक ह्या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवणार आहेत.
बरं, कुठल्या समस्या आहेत सध्या की ज्या स्थानिक लोकांना जाणवत आहे इथं?
सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि मुली, महिलासुद्धा सुशिक्षित बेरोजगार भरपूर प्रमाणात आहेत ह्या परिसरात.
हाताला काम नाही त्यांच्या.
हाताला काम नाही.
बरं.
एक अक्षरशः एक माहेश्वरी समाजातील एक महिला भगिनी आहे. त्या म्हटल्या, मी खूप माझं शिक्षण झाले, ग्रॅज्युएशन झाले, पण मला खूप काही करण्याची इच्छा आहे, पण या परिसरात कुठलाही उद्योग नाही ना व्यवसाय नाही. मला अक्षरशः त्या भगिनींनी डोळ्याला पाणी येऊन सांगितलं की ह्या ठिकाणी भाऊ आपल्या महिला माझ्यासारख्या भरपूर येतं, यांना हाताला रोजगार हवा आहे.
अच्छा.
तुमचं आम्हाला काही नको बाकी, फक्त रोजगार उपलब्ध करून द्या आम्हाला.
अच्छा, काय वाटतं आता ही निवडणूक तुम्ही ज्यावेळेस सामोरं जात आहेत, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कशा पद्धतीने तुमचा प्रचार असणार?
आमचा प्रचार सर्वसामान्यांना आम्ही केंद्रबिंदू मानलेला आहे.
हं, हं, हं.
हां, त्यांना मूलभूत सुविधा जे काही रस्ते, नाल्या, लाईट याविषयी आम्ही पूर्ण सुविधा देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहेत. गेवराई शहरातून राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे.
हां हां.
त्या ठिकाणी म्हणजे इतका चिंचोळ्याप्रमाणे असा सारखा महामार्ग झालेला आहे. तर ह्या महामार्गावर आम्ही डिवायडर टाकण्याची आमची पहिला आमचा प्रश्न आहे.
बरं बरं.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नंबर 2चं गेवराई शहरातून जो महामार्ग गेलेला आहे त्याला आम्ही डिवायडर टाकणार आहेत. सुटसुटीत रस्ता होणार आहे. आणि गेवराई शहरात बरेचसे जे काही मार्केट आहे, मार्केट कमी झालेलं आहे गेवराई शहरातलं.
हं, हं.
गेवराई शहर तालुक्यातले जे काही मादळमोही सर्कल आणि शिरदेवी सर्कल या ठिकाणी गेवराई शहराला लाजवेल असं मार्केट झालेलं आहे त्या ठिकाणी.
हं, हं. गेवराईत नाही आहे तसं?
गेवराईत नाही. गेवराई शहर हे तालुका जुना, सर्वात जुना तालुका आहे बीड जिल्ह्यातला.
पूर्वी गेवराईचं खूप मोठं नाव होतं, आता कुठेतरी कमी झालंय मार्केट गेवराईचं.
आणि मार्केट विखुरल्या गेले, बाहेर मार्केट चाललेले आहे. जे काही उद्योग व्यवसाय आहेत ते बाहेर लोक शिफ्ट होत चाललेत.
अच्छा, का बरं, याचं कारण काय?
हे ह्या प्रस्थापितांनी उद्योग व्यवसायाला जास्त चालना दिलेली नाही. जो काही पुढे येण्याचा प्रयत्न करतोय त्यांना दाबण्याचं यांनी पूर्ण ताकदीनिशी त्याला हे केलेलं आहे. आणि ज्याची मानसिकता आहे काही करण्याची तो माणूस ह्या ठिकाणची प्रॉपर्टी विकून संभाजीनगर, पुणे ह्या मेट्रो सिटीकडे जात आहे.
आज नेमका आपण जर बघितलं गेवराईचा विकास पूर्वी खूप भरपूर होता. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, जसं तुम्ही सांगितलं बेरोजगारी आहे. याबरोबरच जर बघितलं आपण शहरामध्ये नालीचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, असे अनेक गंभीर विषय आहेत. याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेवराईमध्ये अतिक्रमण भरपूर झालेलं आहे, त्याबद्दल काय निर्णय असणार?
अतिक्रमणधारकांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी रस्ते काबीज केलेत. रस्ते सुटसुटीत होण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करणार आहेत.
बरं. काय वाटतंय, ही निवडणूक जिंकून याल तुम्ही?
हो, निश्चितच. सर्वसामान्य मतदारांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे.
बरं.
तरी
काय काय मत येतं लोकांचं? तुम्ही सध्या जनतेमध्ये जाताय, त्यांचं काय मत येतं?
हे सर्वांगीण विकास व्हावा, शहराचा कायापालट व्हावा, शहराला सुटसुटीत रस्ते व्हावेत, पाणी व्यवस्थित. आता 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी येतं आहे, ते पण दूषित प्रमाणात पाणी येत आहे. जुनं फिल्टर खूप चांगल्या प्रमाणात आहे गेवराई शहराला, पण त्याकडे देखभाल व्यवस्थित होत नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य हे या दूषित पाण्यामुळे आरोग्य धोक्यात आलेले आहे. ही योजना आलेली आहे, पण याला जे काही देखभाल करण्यासाठी जशी यंत्रणा हवी तशी ह्या ठिकाणी यंत्रणा नाही आहे.
अच्छा, तर काय सांगाल बरं गेवराईच्या जनतेला काय सांगाल?
मी मतदार राजाला एवढेच हात जोडून विनंती करीत आहे की माझ्या पत्नी सौभाग्यवती संगीता शामराव गायकवाड या श्रीफळ नारळ या चिन्हावर नंबर 1चे बटन आलेले आहे, तरी मतदारांनी या श्रीफळ नारळ या चिन्हावर बटन दाबून मला व माझ्या पत्नीला प्रचंड बहुमताने विजयी करावे हीच विनंती करीत आहे. धन्यवाद.